दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील सकल ओबीसी समाजाने तहसीलदारांना निवेदन दिले आहे. शासनाने मराठा समाजासाठी आरक्षणाचा जी आर काढल्यानंतर ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झालाय. निवेदनात बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, तसेच ओबीसी प्रवर्गात होऊ घातलेली घुसखोरी थांबवावी असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. निवेदन देताना उपस्थित कार्यकर्त्यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांवर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. ओबीसी आरक्षण हा सामाजिक न्यायाचा लढ्याचा फलित असून त्यामध्ये कोणत्याही तडजोडीची परवानगी नाही असा सूर यावेळी सर्वांनी व्यक्त केला. समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी यांनी यावेळी सांगितले की ओबीसी समाजाच्या हितासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील आणि समाजाच्या अधिकारांसाठी आवश्यक ती कारवाई देखील करण्यात येईल.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दोन सप्टेंबरला जो काही जी आर काढलेला आहे तो जी आर ओबीसींवरती अन्याय करणार आहे आणि म्हणून या ओबीसी रद्द करण्यात यावा यासाठी आम्ही आज दिंडोरी तहसील कार्यालयात दिंडोरी तालुक्याचे तहसीलदारांना या ठिकाणी आमचं ओबीसीचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि जो जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे तो जी आर या ठिकाणी रद्द करण्यात यावा. मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे, त्यांना आरक्षण देण्यास आमची कुठलीही आडकाठी नाही आहे, त्यांना हे आरक्षण या ठिकाणी दिलंच पाहिजे, परंतु त्यांना आरक्षण देताना आम्हा ओबीसींवर अन्याय होता कामा नये अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि जर शासनाने या ठिकाणी आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर यानंतर आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय समीर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली सर्व ओबीसी बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी शंकरराव वाघ यांनीही प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितलंय की समाजाच्या हितासाठी आणि आरक्षणाच्या न्यायासाठी आम्ही आवश्यक ती आंदोलनाची तयारी ठामपणे ठेवू.
आज या ठिकाणी आम्ही सर्व तालुकास्तरीय ओबीसी बांधवांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आणि ते निवेदन अशा स्वरूपाचं आहे की जो दोन आठ सप्टेंबरला जी आर निघाला त्यातून ओशी ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची शासनाने दखल घ्यावी आणि ओबीसीच्याच इतक्या जाती ओबीसीमध्ये मोडणाऱ्या महाराष्ट्र पूर्ण देशभरात आणि त्यामध्ये दुसरा कोणाचा समावेश न होता आमच्यावर अन्याय होणार नाही याची शासनाने दखल घ्यावी या ठिकाणी एवढं आम्ही नमूद करतो.
यावेळी दिंडोरी तालुका अध्यक्ष दुर्गे चितोडे, उपाध्यक्ष अभिषेक विधाते, महिला तालुका अध्यक्ष शैला दळवी, संतोष माऊली, धनंजय मौले, बापू चव्हाण, अशोक दळवी, सुनीता गुंबाडे, शिवानी जाधव, सरिता खांजोडे, अनुसया जोपळे, सोनाली बागुल आदी सकल ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे प्रशासन आणि समाजात ताण निर्माण झाला असून ओबीसी समाजाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन होऊ शकते, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.